गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, जेव्हा जेव्हा आपल्या हक्काच्या चॅनलवरून आपल्यापर्यंत व्हिडिओ येत असतो तेव्हा तेव्हा नक्कीच आपल्या लाडक्या मावळ मुळशीच्या आणबान शान नवम हिंद केसरी बकासूरबद्दलचे अपडेट येत असते. तर मित्रांनो, आज पुन्हा तीच अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, आपण काल व्हिडिओ अपलोड केला होता की बकासूर आपला फलटण मैदानामध्ये पळणार आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव काल आपला सर्वांचा लाडका बकासूर काय फलटण मैदानामध्ये पळताना दिसला नाही, कारण की आज सिद्धेश्वर कुरोली येथे एक आदतचं मैदान होतं. या मैदानासाठी आपला लाडका बकासूर पळणार होता. पण मित्रांनो, काही कारणास्तव पावसाच्या अतिवृष्टीमुळे, निसर्गाच्या अतिवृष्टीमुळे बकासूर आपल्याला त्या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही मित्रांनो, कारण ते मैदान सिद्धेश्वर कुरोलीचं पावसामुळे कॅन्सल झालेलं आहे. त्यामुळं आपला सर्वांचा लाडका बकासूर याही मैदानामध्ये आपल्याला पाहताना दिसणार नाही. आणि पुन्हा एकदा प्रेक्षकांची इच्छा असते की बकासूरला आराम भेटावा, आराम भेटावा. नक्कीच बकासूरला आता चांगल्यारीत्या आराम भेटलेला आहे आणि चांगल्यारीत्या बकासूर कमबॅक करेल आणि बकासूरच्या आरामामध्ये पण वाढ झालेली आहे, एक आनंदाचीच गोष्ट. तर मित्रांनो, आता बकासूर डायरेक्ट एक ट्रॅक्टरचं मोठं मैदान आहे, या मैदानामध्ये आपल्याला बकासूर आपल्याला पळताना डायरेक्ट दिसणार आहे. ते ट्रॅक्टरचं मैदान म्हणजे 29 तारखेला ते ट्रॅक्टरचं मैदान आहे. एक महाराष्ट्रातलं चांगलं आणि एक बीड जिल्ह्यातलं पहिलंच मैदान एवढं मोठं या बीडकरांनी अहमदनगर या ठिकाणी घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासूर आपल्याला 100% 29/9/2024 रोजी पळताना दिसणार आहे मित्रांनो. तर आता बकासूर आपल्याला 29 तारखेला डायरेक्ट भेटेल बघण्यासाठी. अखंड फॅन फॉलोइंगची इच्छा असते बकासूर आपल्याला लवकरात लवकर पळताना दिसावा. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक आहे 26 HP Sonalika tractor, द्वितीय क्रमांक 51,000, तृतीय 31, चतुर्थ 21, पाचवा 11, सहावं 7 आणि सातवं 5,000 रुपये असे या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. हे स्थळ आहे बैलगाडा मैदान, अहमदनगर हायवे, तळेगाव शिवार, बोंडवे पेट्रोल पंपासमोर, बीड या ठिकाणी मैदान होणार आहे. तर या मैदानासाठी प्रथमतःच आपला सर्वांचा लाडका बकासूर प्रेक्षकांच्या प्रेमाखातीर, इच्छेखातीर बकासूर या मैदानात जाणार आहे मित्रांनो. तर या मैदानासाठी बकासूरला मनापासून शुभेच्छा देऊया. तर धन्यवाद मित्रांनो.